डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या अध्यक्षपदी अभिजित सर यांची बिनविरोध निवड मिराज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या अध्यक्षपदी अभिजित सर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे पुत्राध्यक्षता समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली नूतन अध्यक्षपदी अभिजित आठवले यांची बिनविरोध निवड करण्यात आली तसेच उपाध्यक्षपदी डॉ रविकुमार गवई कार्याध्यक्षपदी भास्कर जगताप बापू उपाध्यक्ष अविनाश सर सचिव प्रभाकर नाईक सहसचिव नितेश वाघमारे कोषाध्यक्ष चंद्रकांत खरात प्रमोद वायदंडे संजय कांबळे शब्बीर चिवालकर सागर दरबारे दीपक शिंदे चंद्रकांत उर्फा राम कांबळे यांची सदस्यपदी निवड करण्यात आली संस्थापक अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी कमरे साहेब आणि आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे रिपाईचे उपाध्यक्ष कालकथित दुर्गरावजी कांबळे साहेब त्यांच्या आशीर्वादाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या समितीचे अध्यक्ष म्हणून अशोकराव कांबळे आणि असणारी कार्यकारणी यांनी माझी निवड केली माझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवून जो काही अध्यक्षपदाचा भार दिलेला आहे तर तो भार निश्चितपणे मी अतिशय तोळामोलानं केले आणि बाबासाहेबांची जयंती खोल्याच महिन्यामध्ये होती चौदा एप्रिलला तर एक आगळी वेगळी जयंती या आपल्या मेरे शहरामध्ये या पुतळा दक्षता समितीच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या पार पाडण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष नात्या आणि सर्व कार्यकारणी जे आमचे आहेत त्यांना बरोबर घेऊन मी हे कामकाज अतिशय उत्कृष्टरित्या करून दाखवेन असं मी तुम्हाला ग्वाही देतो आणि निवड केलेली जी माझी जी निवड आहे ती सार्थक लावण्याचं काम या ठिकाणी पुऱ्या वर्षभरामध्ये करेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरदक्षा कमिटी या समितीच्या माध्यमातून सर। सर। आज करनी सर्व समितीच्या कार्यकारिणी जे पदाधिकाऱ्यांच्या एक एकमताचा ठराव करून आयुष्यमान अभिजित आठवले सर यांना पत्रादक्षता कमिटीचं अध्यक्ष म्हणून आज रोजी आम्ही या ठिकाणी निमत आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव या माध्यमातून सर्व मंडळांना विश्वासात घेऊन ते चांगल्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय आनंदी आणि उत्सवामध्ये या ठिकाणी करावं असं मी बुद्धिचरणी प्रार्थना करते जय भीम